ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री साईबाबांच्या कथा. आज आपण बाबांचं शिर्डीत येणं आणि त्यावेळी शिर्डीतल्या काही अधिकारी व्यक्तींची माहिती घेऊया. गावात एक पडकी मशीद होती, 2 खणाची. तिथल्या जमिनीला ढोपरा एवढे खड्डे होते. तिथे थंडीसाठी एक धुनी पेटवलेली. कठड्यावर डावा हात ठेवून धुनीकडे पाहत अल्ला मालिक असे म्हणायचे. बाबा शिर्डीत येण्यापूर्वी 12 वर्षे देवीदास नावाचा एक गोसावी शिर्डीत राहत होता. बाबा त्याच्या संगतीत राहायचे. जानकीदास नावाचे आणखी एक गोसावी शिर्डीत होते. बाबांची त्यांची नित्य बैठक व्हायची. त्या दोघांमध्ये खूप प्रेम होते. पुणतांबेकर नावाचे आणखी एक महावैष्णव शिर्डीला वरचेवर यायचे. बाबा खांद्यावरून पाणी व्हायचे तर पुणतांबेकर म्हणायचे, ही मूर्ती सामान्य नाही. येवल्याचे मठाधिपती आनंदनाथ महाराज म्हणाले होते, हा हिरा आहे हिरा. सुरुवातीला बाबा तरुण होते तेव्हा केस वाढवायचे, पैलवानासारखा पोशाख करायचे. पुढे मोहिद्दीनबाई नावाच्या तांबोळीबरोबर तेढ पडून झोंबी जुंपली. त्यात मोहिद्दीन प्रबळ ठरला. तेव्हापासून बाबांनी कफनी ओढली, लंगोट लावला, डोक्याला फडकं गुंडाळलं, अंथरायला आणि पांघरायला गोंडपड घेतलं. बाबा म्हणायचे, गरिबी अव्वल बादशाही, अमीरी से लाख सवाई, गरीबों का अल्ला भाई. कोणी विचारलं तर उत्तर द्यायचे, स्वतःहून बोलायचे नाही. चिलीम, तमाखू, टमरेल, जवळ एक सटका, पायात वाहन नाही, पोत्याचं आसन. सुरुवातीला बाबा राहत्यास जायचे. तिथून जाई जुई झेंडूची रोपं आणून ते ज्या मशिदीत राहत होते त्याला आता ते द्वारकामाई म्हणत होते. त्या द्वारकामाईच्या मातीतच लावत. वामन तात्या नावाचा बाबांचा एक भक्त होता. बाबांना मातीचे कच्चे घडे लागायचे, ते तो पुरवायचा. बाबा खांद्यावरून कच्च्या घड्यात पाणी आणायचे. घडा फुटला की निंबाच्या तळी ठेवायचे. तात्या नवीन घडा आणून द्यायचा. त्यांचा हा उद्योग 3 वर्ष चालला. उघड्या जागेत त्यांनी बाग फुलवली. एकदा अक्कलकोट स्वामींचा भक्त भाई नावाचा मुंबईहून अक्कलकोटला निघाला तर आदल्या रात्री त्याला स्वप्न पडलं, सध्या मी शिर्डीत राहतोय, तेच माझे स्थान आहे. बाई पुढे 6 महिने शिर्डीत राहिला. निंबाच्या खाली त्याने स्वामींच्या पादुका स्थापन केल्या.
सुरुवातीला बाबांना दिवे लावायची खूप आवड होती. ते दुकानदारांना तेल मागायचे. टमरेला तेलाची भिक्षा घ्यायचे. मशिदीत येऊन पणत्यांमध्ये टाकायचे. चिंध्या काढून त्याच्या वाती वळायचे. एकदा वाण्याच्या मनात कपट आलं. दिवाळी होती. त्याने तेल दिलं नाही आणि मजा पाहायला आला. बाबांनी सुके काकडे पणत्यात घातले. मशिदीच्या जोत्यावर टमरेलात जेमतेम सांजवात लागेल एवढेच तेल होते. बाबांनी त्यात पाणी घातले आणि ते पिले, म्हणजे ब्रह्मार्पण केले. मग निव्वळ पाणी घेऊन ते पणत्यात ओतले आणि दिवे पेटवले. वाण्याने तोंडात बोट घातले. रात्रभर पणत्या जळत होत्या. वाण्याला पश्चाताप झाला. बाबांना शरण आला. पण बाबा कधीच कोणाचा राग द्वेष करत नसत. त्यांना शत्रू आणि मित्र सारखेच होते. अहमदनगरचा जवार अली नावाचा फकीर काही दिवस राहत्याला राहिला. मग शिर्डीला आला. तो मृदुभाषी होता. सगळा गाव त्याच्या भजनी लागला. तो बाबांबरोबर मशिदीत राहायचा. त्याने बाबांना शिष्य करून घेतले. बाबा त्याच्या सर्व अवकळा जाणत होते, पण तो ह्या शिष्याची कळा जाणत नव्हता. पुढे बाबांना घेऊन तो राहत्याला गेला. ग्रामस्थ बाबांना न्यायला आले. बाबा म्हणाले, फकीर तापट आहे, निघून जा. तेवढ्यात फकीर आला. मला पण शिर्डीला घेऊन जा म्हणाला. पुढे देवीदास बुवांनी त्याच्याशी वादविवाद केला. देवीदास वैराग्याचा पुतळा. वैराग्याने फकीराला जिंकले. फकीर विजापूरला निघून गेला. पुढे कित्येक वर्षांनी तो शिर्डीला आला तेव्हा त्याने बाबांना नमस्कार केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.